उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने आमदार राम शिंदे आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्यामधील वाद मिटला असल्याचं माध्यमांशी बोलताना सोमवारी दोन्ही नेत्यांनी सांगितलं असलं तरी आमदार राम शिंदे यांचे कार्यकर्ते म्हणतात, तुमचं मिटलं आमचं नाही. या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार राम शिंदे म्हणाले की कार्यकर्ते भाजपचेच आहेत आणि मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मी उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचा असल्यानं घरामधील भांडण हे घरामध्येच मिटणार असल्याचं सांगून खासदार सुजय विखे पाटील यांच्या निवडणुकीसाठी तालुकास्तरीय बैठकीचे लवकरच आयोजन केलं जाईल असं आमदार राम शिंदे यांनी सांगितलं आहे. जामखेड शहरामधील प्रसिद्ध खाऊगल्ली आशाबेळ या ठिकाणी आमदार राम शिंदे यांनी भेट दिली. याप्रसंगी DYSP पदी निवड झालेले नितीन खेत्रे यांचा सत्कार आमदार राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तर जामखेड शहराच्या खवय्यांसाठी प्रफुल्ल सोळंकी आणि पत्रकार किरण रेडे यांनी खाऊगल्ली सुरू केली आहे. जामखेडमध्ये एकाच छताखाली 100 पदार्थांची मेजवानी उपलब्ध करून देण्यात आली आहे. जामखेडकरांनी याचा नक्कीच आस्वाद घ्यावा आणि युवकांनी व्यावसायिक झालं पाहिजे आणि आपल्या परिसराची गरज ओळखून व्यवसायामध्ये पदार्पण करावं असं आमदार राम शिंदे यांनी म्हटलंय.
लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीची निवडणूक ही महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यावरती आहे. 13 मेला मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती सर्वच पार्टीचं, पक्षाचं, उमेदवाराचं अतिशय गतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी जय्यत तयारी अशी सुरू आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीची देखील अतिशय जोरात तयारी सुरू आहे. जे आपले सिटिंग खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच पुन्हा एकदा पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, त्याची देखील तयारी सुरू आहे. बैठकाचं सत्र सुरू आहे आणि त्या माध्यमातून लवकरच जामखेडची देखील बैठक, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी देखील होणं अपेक्षित आहे. त्याची लवकरच तारीखही जाहीर होईल. मला वाटतं आजच दुपारी 3 वाजता मी खासदार आणि पालकमंत्री महोदय पुन्हा एकदा नगरमध्ये बसणार आहोत आणि त्या अनुषंगाने पुढील रूपरेषा ठरवणार आहोत.
आज जामखेड तालुक्यामध्ये तुम्हाला जे मानणारा वर्ग आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कट्टर समर्थक आहे, ते म्हणतात त्यांचं मिटलं आमचं नाही मिटलं. याच्यावर तुम्ही त्याच्यावर काय बोलता?
भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत. मी देखील भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीचेच आहे. त्याच्यामुळे घरातलं भांडण हे घरातच मिटेल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.